नमस्कार सर्वांना. हे बघा आवळ्याचं झाड आहे आपलं. खूप सारे आवळे लागले त्याला बघा. आणि वीर चढलाय वर भिंतीवर इथे आवळे काढायला. या ह्या फांदीची काढ ना बाळा. हे बघ, ह्या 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 फांदीचे हे घे, पिकलेत सगळे हे पिवळे. सावकाश सावकाश. खूप सारे आवळे लागलेत. सगळ्या झाडाला पूर्ण आवळ्याने भरून गेले झाड. अगदी खाली सुद्धा लागले, इथे सुद्धा लागलेत आवळे सगळे. हे आहेत आवळे. हे घे बाळा, घे त्याच्यात खाली खाली ठेव इथे. आवळे थोडे निघाले, बस झाले की भरपूर झाले ना थोडे परत भरून बस झाले, पुष्कळ झाले. चला उतरा खाली, सावकाश पाडशील. हळूच घ्या ते परत घे ना, घे चल. हे कोंबड्या गेल्यात बाहेर आपल्या सगळ्या. चिकू पण लागलेत. चिकू खूप लहान आहेत, म्हणजे अजून कच्चेच आहेत, पिकले नाहीत. हे चिक्कू आहेत, चिक्कू पण भरपूर लागलेत. झाडांचे पानगळी झाले सगळे उन्हाळ्यामुळे. हळूहळू उन्हाचा तडाखा वाढायला लागलेला आहे. हे सीताफळाचं झाड तर पूर्ण पानं निघालं. नवीन पालवी फुटायला लागले त्याला आता. हे बघा, नवीन पालवी फुटायला लागले थोडं थोडं. हे पहिलेच पानं सगळे गळून चालले. अगदी बारीक पालवी फुटायला लागले बघा. आवळ्याचं झाड किती बघलं, गच्च भरलंय. वरपर्यंत भरलंय सगळं.